रोज पहिल्या लवकर पाणी भेटत असतंय, आज लवकर पाणी नाही भेटायला. तर मनाने गाड्या आल्या की जागच्या जागावर बैल उभा राहिले. तर रोज दोन अडीच वाजता आम्ही जातात ना इथून, दोन म्हणजे दीड वाजायच्या दोन वाजायच्या मध्ये, तर बैलाला हो हो म्हणून उभा करावं लागतंय ना. आज त्यांना ताना लागल्या तर हो हो सध्या म्हणायची गरज लागली नाही, काय नाही, जागेवर मनाने उभा राहिले. तर सोन्याला तर लय ताण लागली होती, सोन्या मनानेच गेलाय. सोडा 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 लवकर मालक. जातो का मनाने? ह चालला वय चालला, लय ताण लागली त्याला, मनानेच चाललाय त्यो. गुन्ह्या मारीन राय त्याला, गुन्ह्या लक्ष ठेवू. ताण लागली जरा, पाणी प्यायला लागले तर दोन दिवस झालं बरे दिसायला लागले. तर राजाला आपलं चाललाय दाना दाना, मग प्या द्या बाबा पाणी, ताण लागली या.